ती अजून फक्त अठरा वर्षांचीच होती आणि तिचं अख्खं आयुष्य गहाण टाकलं गेलं होतं. हुंड्याच्या एका करारात. गावाच्या शेवटच्या वेशीवर असलेलं ते जुनं घर, जिथे सुजाता नावाची मुलगी जगायला नाही तर जगवायला जन्माला आली होती. वडिलांच्या नजरेत सतत परक्याचं ओझं आणि आईच्या हातात रोज नव्या मोलकरणीचं काम. शाळेत हुशार असतानाही तिचं शिक्षण अकरावीतच थांबवले. मुलगी शिकून काय फायदा, असं म्हणताना. अठराव्या वा वाढदिवसाच्या दुसऱ्याच दिवशी तिचं लग्न ठरले. वरजमाई नाही तर सरळ सौदा. दहा तोळे सोनं, एक दुचाकी आणि वीस हजार रुपये. सुजाताचं मन नव्हतं, पण तिला कुणी विचारलंच नव्हतं. लग्नाच्या दुसऱ्याच आठवड्यात तिने पहिल्यांदाच शिव्या ऐकल्या आणि तिसऱ्याच महिन्यात पहिल्यांदाच हात उगारला उगारला गेला. रोजचा मार, उपासमारी आणि तुझ्या बापाने काय दिलंय असं टोमणे. ती ती गप्प राहिली. आईबाबांना काही सांगितलं तर तेच म्हणेल, सहन कर, सासर म्हणजे रीत नव्हे तर संसार जमवा. एक दिवस पोटात काही हालचाल झाली. ती आई होणार होती, पण नवऱ्याला त्याचीही काही कारणं सापडली. पोरी पाहिजे नाही, मुलगा पाहिजे. आणि मग सुरू झाले मानसिक आणि शारीरिक छळाचा नवा अध्याय. तिच्या डोळ्यात स्वप्न होते, पण डोळे डबडबले होते. एक दिवस तिने फारसं बोलावं नाही असा फोन आईला केला. आई, माफ कर, मी थकलेय. ती रात्रीची संपली. एका साडीच्या गाठीत पंख्यावर झोका घेतला. वय फक्त एकवीस. ही.